हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया आपण, न्यू मून सुरू आहे आणि त्या संदर्भात काही एनर्जी ज्या आहेत खूप जास्त हेवीली पीक होत आहेत. तर let's see, आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये नेमकी एनर्जीज काय आहेत ते पाहूया. त्यानंतर त्यावरती गायडन्स काय मिळतंय तेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करायचं आहे आणि जे कोणी जुनेही आहेत परंतु अद्यापर्यंत सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी सुद्धा सबस्क्राईब करून टाका एकदाच. So let's see. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel spirit guides, divine energies, please guide me in this reading. Archangel Michael, please guide me and protect me in this reading. Shivji, please guide me and protect me. Mata Mahalakshmi, Jai Maa Kali, Jai Maa Kali. Om Shani Devaya Namah. Let's see. Divine, please guide me about current energy of the collectives. Okay, let's see, आपल्याला एनर्जीज आलेल्या आहेत. तर नक्कीच येथे एनर्जी आहे ती खूप जास्त दुःख होत आहे. हार्ट पेनची सिच्युएशन येथे दिसून येत आहे. मे बी जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे ते कालपासून म्हणा किंवा आज सकाळपासून म्हणा किंवा एक दुपारच्या नंतर एनर्जी खूप जास्त हेवी झालेली आहे, खूप जास्त विचार सुरू आहेत, काहीतरी जे आहे ज्यामुळे तुमचं मन दुखावलेले आहे, हार्ट पेनच्या सिच्युएशनमध्ये तुम्ही आहात. मे बी कुणीतरी तुमचा विश्वासघात केल्याची सुद्धा येथे एनर्जी जाणवत आहे, पीक होत आहे. आणि असू शकतं तुम्ही खूप जास्त स्ट्रगल करत आहात जीवनामध्ये, संघर्ष आहे आणि आज हा स्ट्रगल जो आहे, संघर्ष जो आहे तो तुम्हाला जाणवत आहे. म्हणजे असू शकतं इथून मागे तुम्ही हा ठीक आहे, होतंय, जाऊ द्या, चालतंय, असं चालतंय, असं जीवन आहे, असं होणारच आहे, सो असं म्हणून म्हणून तुम्ही ते पुढे चालवत होतात. परंतु आज जो आहे त्याची तीव्रता तुम्हाला जाणवत आहे. जसं की एखादी आग आहे परंतु ती दूर असते, त्यामुळे त्याची इतकी भाप आपल्याला लागत नाही, पण जेव्हा आपण त्याच्या थोडं थोडं जवळ जायला लागतो त्यावेळेस आपल्याला कळतं की हे खूप जास्त गरम आहे आणि त्यामुळे आपल्याला खूप जास्त गरम वाटतं, ते त्रासही होतो. सो आग तर आहे परंतु ती इतक्या दिवसापासून आपल्या जवळ नव्हती, लांब होती, परंतु आज जी आहे तीव्रता जी आहे खूप जास्त येथे जाणवत आहे. स्ट्रगल जो आहे तुमच्या जीवनाचा येथे प्रकर्षाने आपल्याला जाणवत आहे. मे बी तो फायनान्सच्या बाबतीमध्ये आहे, पैशांच्या बाबतीमध्ये आहे किंवा असू शकतं रिलेशनशिपच्या संदर्भामध्ये येथे दिसून येत आहे. तुमचं ज्यांच्यासोबत जे काही रिलेशनशिप आहे ते खूप जास्त टॉक्सिक आहे किंवा रिलेशनशिप जे आहे ते संघर्षयुक्त येथे आपल्याला दिसून येत आहे. त्याचबरोबर ज्या कुणा व्यक्तीशी तुम्ही सध्या डील करत आहात ती व्यक्ती जी आहे एम्परर एनर्जीची आहे, मीन्स खूप जास्त असू शकतं हायली म्हणजे मोठ्या पदावरती आहे किंवा सत्ता आहे त्याच्यामध्ये हातातली, त्याच्या हातामध्ये सत्ता आहे घराची, किंवा असू शकतं त्या व्यक्तीकडे सगळ्या घराच्या चाव्या दिलेल्या आहेत तुम्ही, किंवा सगळ्या घराचा जो कार्यभार म्हणतो आपण तो त्या व्यक्तीकडे सोपवलेला आहे किंवा तोच ते पाहतोय असं येथे दिसून येत आहे. बट ती जी व्यक्ती आहे तुम्हाला डॉमिनेट करते, सतत तुम्हाला छोट्या मोठ्या गोष्टींवरून काही ना काहीतरी बोलत असते, टोमणे देत असते, अशा प्रकारचे रिलेशनशिप जे आहे तुमचे असण्याची शक्यता आहे त्या व्यक्तीच्या सोबत. अँड असं नाही का त्या व्यक्तीचं तुमच्यावरती लक्ष नसतं, त्या व्यक्तीचं सतत तुमच्यावरती लक्ष असतं 24 तास 24/7, आणि त्याचा तुम्हाला खूप जास्त त्रास होतो. एक प्रकारे तुम्हाला असं वाटतं की ही व्यक्ती सतत आपल्या पाठीमागं का आहे, ही व्यक्ती सतत आपल्याला सतत डोळे ठेवून आपल्याकडे का आहे, अशा प्रकारचे येथे व्यक्तिमत्व असण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळे तुम्ही येथे खूप जास्त कन्फ्युजनमध्ये येथे दिसून येत आहे. सध्या तुम्ही भविष्याचा विचार करत आहात, तुम्हाला काहीतरी ऍक्शन घ्यायची आहे, काहीतरी न्यू काहीतरी करायचं आहे, जे की असू शकतं ह्या सोसायटीच्या नॉर्म्सच्या पलीकडचं आहे. कारण की we are spiritual being, spiritual आध्यात्मिक व्यक्ती आहोत आपण सर्व, आणि आपल्या जीवनामध्ये ज्या काही गोष्टी घडतात त्या नॉर्मल लोकांच्या पेक्षा थोड्याशा वेगळ्या घडतात, किंवा आपण जे स्पिरिच्युअल लोक असतात ते ह्या गोष्टींचा विचार करत नाहीत की लोक काय म्हणतील, 3D norms काय असतो, हे भौतिक जीवनातील लोकांचे विचार काय असतात, हा विचार आपल्या डोक्यामध्ये नसतो. Because आपण ह्या सगळ्यांच्या वरती गेलेलो आहोत, आपल्याला माहिती आहे ही सगळी मोहमाया आहे, फसवी दुनिया आहे. सो येथे किती तुम्ही चांगलं करण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला इथे नावच ठेवणार आहेत, कारण की इथे देवाला सुद्धा नावं ठेवलेली आहेत. तर इथे असू शकतं काहींच्या बाबतीमध्ये हार्ट पेनची सिच्युएशन आहे, दुःख त्यांना झालेलं आहे, त्रास रिलेशनशिपमधून त्यांना मिळालेला इथे आपल्याला दिसून येत आहे. मे बी असू शकतं त्यांच्या फॅमिली लाईफमध्ये येथे थर्ड पार्टी असण्याची सिच्युएशन येथे दिसून येत आहे आणि त्यामुळे आजची जी एनर्जी आहे थोडीशी क्राईंग एनर्जी असू शकते, मे बी बर्डनयुक्त असू शकते, किंवा काहीतरी you are thinking about to making decision, कसला तरी डिसिजन घेण्याच्या विचारामध्ये तुम्ही आहात. हे 50-50% असू शकतं. काहींच्या बाबतीमध्ये ते भविष्याकडे पाहताना पॉझिटिव्हली थिंकिंग करत आहे, तर काहींच्या बाबतीमध्ये नेगेटिव्हिटी असण्याची शक्यता येथे आपल्याला. सो 50-50 येथे सुरू आहे, कन्फ्युजनची स्थिती आपल्याला येथे जाणवत आहे. तर यामध्ये नेमकं काय करावं यासाठी विचारचक्र खूप जास्त आपल्याला वाढताना येथे दिसून येत आहे. डिव्हाइनकडे तुम्ही प्रे करत आहात, डिव्हाइनला तुम्ही येथे प्रे करत आहात की आम्हाला ह्या सिच्युएशन मधून तुम्ही बाहेर काढा किंवा आमची काहीतरी हेल्प करा किंवा आम्हाला कोणाकडून तरी काहीतरी गायडन्स मिळू द्या, अशा प्रकारची एनर्जी येथे आपल्याला दिसून येत आहे. असू शकतं तुम्ही सध्या फायनान्शियल च्या प्रॉब्लेममध्ये आहात, आर्थिक अडचणीमध्ये येथे आपल्याला दिसून येत आहे आणि तुम्ही काही ना काहीतरी गायडन्स मागत आहात डिव्हाइनला. कन्फ्युजन आहे तुमचं रिलेशनशिपच्या बाबतीमध्ये, एनर्जी हेवीली पिक होत आहे. त्याचबरोबर काहीतरी गोष्टी आपल्या नशिबात होत्या म्हणून हे सगळं झालं, अशा प्रकारची सुद्धा काहींची निगेटिव्ह एनर्जी असण्याची शक्यता आहे. किंग ऑफ सॉर्टची एनर्जी आहे आणि त्याच्यानंतर फोर ऑफ पेंटिकल्स इथे इंडिकेट करत आहे की फॅमिली लाईफमध्ये येथे डिस्टर्बन्स आपल्याला दिसून येत आहे. त्याचबरोबर आर्थिक जीवनामध्ये येथे आपल्याला डिस्टर्बन्स दिसून येत आहे. काय कन्फ्युजन आहे तुमच्या जीवनामध्ये आणि ती कशी सोडवायची या बाबतीमध्ये तुमचा सध्या विचार सुरू आहे. काहीतरी बिग करण्याच्या विचारामध्ये तुम्ही आहात. मे बी एखादं रिलेशनशिप आहे जे खूप जास्त टॉक्सिक आहे तुमच्या दृष्टीने आणि ते तुम्हाला सोडायचं आहे, परंतु त्यासाठी तुमचा विचार खूप जास्त सुरू आहे की नेमकं यातून बाहेर कसं पडावं. परंतु त्याचबरोबर इतरही काही फॅमिली जबाबदाऱ्या आहेत, मे बी किड्स असतील, तुम्हाला मुलं असतील, त्याचबरोबर तुमचंही वैयक्तिक जीवन आहे. मे बी जे कोणी इंडिपेंडंट नाही ते स्वतःच्या याचा विचार करत आहे जीवन कसं चालवायचं, आणि जे कोणी इंडिपेंडंटही आहे परंतु तरीसुद्धा सोसायटीच्या नॉर्म्समुळे किंवा सोशल कंडिशनमुळे त्यांना निर्णय घेण्यामध्ये थोड्याशा अडचणी जाणवत आहे. तरीसुद्धा एक प्रकारे जी काही सिच्युएशनमध्ये तुम्ही आहात त्यामध्ये तुम्ही खूप जास्त कंटाळलेले आहात किंवा तुम्हाला आता विश्वासच राहिलेला नाही आहे त्यावरती की ह्यामध्ये काहीतरी सुधारणा होईल किंवा सुधारणा होऊ शकते अशा प्रकारचं. सो येथे दिसून येत आहे की तुम्ही इथून एस्केप करण्याच्या विचारामध्ये आहात, म्हणजे बाहेर पडण्याच्या विचारामध्ये आहात. मे बी असू शकतं तुम्ही सध्या स्वतःला खूप जास्त गुंतलेलं आहात, तुम्हाला वाटते सगळ्याच बाजूने आम्हाला अडकून टाकलेलं आहे. असू शकतं की ज्या व्यक्तीसोबत तुम्ही राहत आहात ती व्यक्ती खूप जास्त अहंकारी आहे, एम्पररची एनर्जी आहे, सो मे बी इगो खूप जास्त आहे, किंवा ज्या सिच्युएशनमध्ये तुम्ही आहात मे बी तुम्ही जॉबही करत असाल तेथे सुद्धा असू शकतं कोणीतरी असं आहे की खूप जास्त इगोइस्टिक पर्सन आहे आणि स्वतःचं महत्त्व सिद्ध करण्यासाठी त्यांनी वेळोवेळी तुम्हाला त्रास दिलेला आहे. मे बी असू शकतं तुमची जी काही व्हॅल्यू आहे ती खूप वरचढ आहे, तुम्ही त्यांच्यापेक्षा खूप जास्त ज्ञानी आहात विचाराने, संयमाने, पण तरी सुद्धा एक प्रकारे तुम्हाला कुठेतरी कमी लेखून त्या व्यक्तीकडे ती पात्रता नाहीये तरी सुद्धा तिला आपण म्हणतो ना ते अडला नारायण धरी गाढवाचे पाय, अशा प्रकारे तुम्हाला त्या व्यक्तीचे पाय नाही धरता येणार, बट एक त्या व्यक्तीला तुम्हाला मान, त्या व्यक्तीला स्वतःला वाटतं की ह्या व्यक्तीने आमच्या सोबत असं वागलं पाहिजे, बट तुम्ही खूप जास्त स्पष्ट व्यक्ती आहात, सत्य, तर अशा व्यक्तीच्या सोबत तुम्ही डील करताना दिसून येत आहे. परंतु येथे कुणी जरी वाघाचं कातड पांघरलं तरी सुद्धा तो जो कोल्हा असो किंवा कुत्रा असो तो काही वाघ होऊ शकत नाही, हे तुम्हालाही माहिती आहे. सो तुम्ही खूप जास्त सत्यवादी आहात, स्पष्ट व्यक्ती आहात, स्ट्रेट फॉरवर्ड व्यक्तिमत्व आहे तुमचं, त्यामुळे तुम्हाला ते सहनच होत नाही. मे बी तुम्ही खूप जास्त मेडिटेशन करत आहात, चक्रा हिलिंग करत आहात, त्यामुळे तुमची कुंडलिनी शक्ती सुद्धा अवेकन झालेली असू शकते. जर ज्यांची झालेली आहे त्यांना तर मग ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात त्या बिलकुल टॉलरेट होत नाही, जे की खूप जास्त नेगेटिव्ह एनर्जी त्यांच्या आजूबाजूला जर असली तर थोडीशी सुद्धा त्यांना ती टॉलरेट होत नाही, त्यांना सहन होत नाही, because Kundalini ascension झालेलं असतं. त्याचबरोबर एक एनर्जी पीक होते लगेच, कारण की जे जे लोक आध्यात्मिक असतात, ज्यांचं ज्यांचं स्पिरिच्युअल वर्क सुरू असतं, त्यांना लोकांच्या एनर्जीज पीक होतात की ह्यांची एनर्जी कशा प्रकारची आहे. जरी ते बोलू नाही बोलू तरी सुद्धा एक सेन्स होतो, संवेदनशील खूप जास्त होतात. त्यामुळे असे जर टॉक्सिक लोक आजूबाजूला असतील तर मे बी असू शकतं त्यांना असं वाटत असेल की काय झालं, आपण थोडंसं तर बोललोय ह्याच्याविषयी, निंदा तर केली आहे. परंतु जे लोक स्पिरिच्युअल असतात, आध्यात्मिक असतात, त्यांचे सेवन चक्रा जर ऍक्टिव्हेट झालेले असतील तर त्यांना हे थोडं पण सहन नाही होत, because त्यांना कळालेलं असतं की हे सगळं बोलत जे आहे किंवा सांगत जे आहे ते निरर्थक आहे. त्यामुळे ते ऐकण्यासाठी सुद्धा तुमची ऊर्जा तुम्हाला खर्च करावीशी वाटत नाही. परंतु जे घरातील पर्सन असतात किंवा इतरही ठिकाणी जिथे तुम्ही बाहेर जात त्या लोकांना या सगळ्या गोष्टी नॉर्मल वाटतात, त्यांचं चालूच असतं, ह्या कानाने ऐकायचं त्या कानाने सोडायचं, थोडीफार चूक करायची. परंतु आपल्यासारखे, परंतु जे हायली अवेकन पर्सन्स असतात किंवा स्पिरिच्युअल कार्य करणारे असतात, डिवाइनशी कनेक्टेड असतात, नामजप करणारे असतात, तर त्यांना त्या एनर्जी ज्या आहेत त्या पीक होत असतात आणि त्यामुळे त्यांचं कदाचित कधी कधी असं होतं की त्यांचं इतर लोकांशी पटत नाही, त्यांना ते सहन होत नाही आणि मग कुठेतरी असं वाटतं की ही जगातील लोक असे का आहेत, असाही एक प्रश्न मनामध्ये निर्माण होतो आणि तिथून निघून जाण्याचा प्रयत्न ते करतात. परंतु मे बी असू शकतं असा काहीतरी विचार तुमच्या डोक्यामध्ये आहे की इथे कोणी आपल्याला समजून घेणारं नाहीये किंवा आपल्यासारखं इथं कुणीच नाहीये, अशा प्रकारे सुद्धा एनर्जी येथे दिसून येत आहे. सो let's see, असू शकतो तुम्ही ह्या जे काही मोहमाया आहे, पैसा आहे, धन आहे, याहीपेक्षा तुमच्या मानसिक शांततेला तुम्ही खूप जास्त महत्त्व देत आहे. परंतु येथे कुठेतरी कोणीतरी व्यक्ती असा आहे, तुमच्या आजूबाजूला एन्व्हायरमेंट असा आहे की तेथे तुमची जी काही मानसिक शांतता आहे, जी तुम्ही खूप मेडिटेशन, ध्यान धारणा करून मिळवलेली आहे, ती कुणीतरी बिघडवण्याचा प्रयत्न करत आहे, तुम्हाला ट्रिगर देण्याचा प्रयत्न करत आहे. असे पर्सन तुमच्या आजूबाजूला आहे आणि त्यामुळे तुमची एनर्जी खूप जास्त येथे ड्रेन झालेली आपल्याला दिसून येत आहे. सो let's see, आपण पाहूया यावरती आपल्याला डिवाइन गायडन्स काय आहे. मे बी असू शकतं ही तुमचं फॅमिली मॅटर आहे की एक टॉक्सिक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीशी तुम्ही बरेच दिवस झाले डील करत आहात, परंतु त्यातून तुम्हाला बाहेरच पडता येत नाहीये, कारण की because तुमच्यावरती जबाबदाऱ्या आहेत. सो ह्याची तुम्हाला जाणीव आहे. सो let's see, आपण पाहूया यावरती आपल्याला डिवाइन गायडन्स काय मिळतंय. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel, spirit guides, divine energies, please guide me. Great spirits, please guide me. Okay, divine guide you की वेटिंग पिरियड ओव्हर होत आहे. तुम्ही ज्या गोष्टीची वाट पाहत आहात बऱ्याच दिवसांपासून, तर हा जो काही वेटिंग पिरियड आहे तुमच्या ह्या मुक्तीसाठी तुम्हाला जर ह्या सिच्युएशनमधून बाहेर पडायचं आहे, तुमची मुक्ती तुम्ही पाहत आहात, तुम्हाला जर खूप अशा लोकांनी त्रास दिलेला आहे परंतु तुम्ही आतापर्यंत सहन करत होतात, वाट पाहत होतात की काहीतरी चांगला काळ तुमच्या जीवनामध्ये येईल, तुमची वेळ चांगली येईल, ह्याची तुम्ही संधीची वाट पाहत आहात, तर लवकरच ती संधी तुमच्याकडे येताना आपल्याला दिसून येत आहे. Waiting period is over. वाट पाहण्याचा कालावधी संपत आहे. Divine will support you. Divine तुम्हाला सपोर्ट करत आहे. कशासाठी सपोर्ट करत आहे? Let's see. Divine please clarify me. Okay okay okay, ठीक आहे. I think so the cards are here. Divine तुम्हाला यामध्ये सपोर्ट करत आहे. सध्या तुमच्या मनाची जी काही घालमेल सुरू आहे, कन्फ्युजन सुरू आहे, तर यामध्ये डिवाइन तुम्हाला सपोर्ट करत आहे. Divine guide you, divine guide you. तुमचे जे कोणी इष्टदेव आहेत ते तुम्हाला गाईड करत आहेत की बघा, खूप मनामध्ये जर कोलाहल सुरू असेल, द्वंद्व सुरू असेल, कन्फ्युजन असेल, 50-50, इकडं 50 तिकडं 50, इकडं मन जातंय तिकडंही मन जातंय, काय करावं समजत नाही, बॅलन्स सिच्युएशन नाहीये, तर नक्कीच यामध्ये तुम्हाला डिव्हाइन येथे गाईड करत आहे. Take some rest, take some meditation. So divine तुम्हाला इथे गाईड करत आहे. थोडं शांत राहा. जेथे युद्ध चालू आहे तेथे कुठलाही निर्णय चांगला होऊ शकत नाही. सध्या जर तुमच्या मनामध्ये युद्ध सुरू आहे तर निर्णय कसा चांगला होणार? सो डिवाइन तुम्हाला इथे गाईड करत आहे. थोडा वेळ शांत बसा, तुमच्या मनातलं द्वंद्व थोडंसं शांत होऊ द्या आणि शांत मनाने निर्णय घ्या. शांत मनाने घेतलेला निर्णय, कोणताही निर्णय काहीही असू द्या, तो तुमच्यासाठी योग्य असेल. मे बी तुम्हाला जर त्या परिस्थितीमधून बाहेर पडण्याचा तुमचा विचार असेल, आज जो तुमचं जर इनर सेल्फ, तुमचं जर इंट्युटिव्ह माइंड, शांत मन जर तुम्हाला हे सांगत आहे की आता बस झालं, तुला यातून बाहेर पडायचं आहे, तर तुम्ही तो डिसिजन घेऊ शकता. किंवा जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमचं माइंड तुम्हाला सांगतंय, तुमचं शांत मन जे झालेलं आहे, ज्याच्यामध्ये कुठला इगो नाही, अहंकार नाही, कुठली द्वेष भावना नाही, ते मन जर तुम्हाला सांगत असेल की इथे थांब, तर तुम्ही थांबू शकता. तर अशा प्रकारे डिवाइन तुम्हाला येथे गाईड करत आहे की तुम्हाला एक पीसमध्ये यायचं आहे, विचार शांततेत बसून करायचा आहे. त्यानंतर जो काही कोलाहल आहे, जो काही तुमच्या मनातला प्रश्न आहे, त्याचं उत्तर विचारा. आपल्या मनामध्येच आपलं भगवंत आहे, आपल्या हृदयामध्येच तो असतो. सो त्याला जर आपण क्वेश्चन्स केले तर नक्कीच आपल्याला त्याचे प्रश्नांची उत्तर लगेच नाही मिळत, बट एक थोड्या वेळाने मिळतात, कशाच्या तरी माध्यमातून मिळतात, व्हिडिओच्या म्हणा किंवा मग स्वप्नां थ्रू, किंवा कोणीतरी व्यक्ती आपल्याला येऊन गाईड करते की तू असं कर. सो ते समजून घ्यायचं की डिवाइनचं उत्तर आहे आणि नक्कीच तुम्हाला डिवाइन जजमेंट देऊ इच्छित आहे. असू शकतो तुम्ही बरेच दिवस झाले सहन करत आहात, सो काहीतरी अशी घटना होईल, डिवाइन इंटरव्हर्शन होण्याची शक्यता <coughs> डिवाइन इंटरव्हर्शन होण्याची शक्यता आहे, म्हणजे दैवीय हस्तक्षेप यामध्ये होऊ शकतो. कारण की तुम्हाला ट्रिगर दिले जात आहे. का ट्रिगर दिले जात आहे? तुमची हेल्थ खराब होत असेल मे बी काहींच्या संदर्भामध्ये, पोटाच्या तक्रारी असतील, डोकं दुखत असेल किंवा इतरही काही तक्रारी असतील, तर तुमची हेल्थ खराब होत आहे ह्या सगळ्यामुळे, ह्या स्ट्रेसमुळे. तर मग तुम्ही खूप जास्त स्ट्रेसमध्ये ह्या सिच्युएशनमुळे राहतात, ह्या पर्सनमुळे राहतात किंवा हे जे काही आजूबाजूचं एन्व्हायरमेंट आहे त्यामुळे राहत आहात, तर तुम्हाला येथे डिवाइन गाईड करत आहे. शांत मनाने विचार करा. जर प्रत्येक गोष्टीचा जर विचार करून तुमच्या बाजूने योग्य तो तुम्हाला वाटत असेल किंवा त्याचे आउटपुट तुम्हाला फायद्याचे ठरत असतील तर नक्कीच तुम्ही तो विचार करताना येथे दिसून येत आहे. ते चांगले विचार तुमच्या डोक्यामध्ये येत आहे आणि न्याय तुम्हाला दिला जात आहे. डिव्हाइन एनर्जीज तुमच्या सपोर्टमध्ये आहेत, सो काळजी करू नका. जरी तुम्हाला ते ट्रिगर का देत आहे तुम्हाला लोक, ते आजूबाजूची परिस्थिती तुम्हाला का ट्रिगर देत आहे, कारण की तुम्ही योग्य निर्णय घेत नाही आहात, तुम्ही टाळत आहात की तुमचा कम्फर्ट झोन तुम्ही पाहत आहात. तुम्हाला वाटतं की नाही याच्यात आपला फायदा आहे, परंतु तो फायदा जर तुम्हाला मानसिक शांतता नसेल देत, तो फायदा जर तुम्हाला आतून एक प्रकारे सांगत असेल की नको इथे नको इथे, सारखं सारखं जर सांगत असेल तर नक्कीच तुम्हाला तुमच्या अंतर्मनाचं ऐकलं पाहिजे. थोड्याशा फायद्यासाठी तुमच्या मनाची लाख मोलाची शांतता, माइंडची लाख मोलाची शांतता जी वापरून तुम्ही नक्कीच काही ना काहीतरी चांगलं क्रिएटिव्ह कार्य करू शकता किंवा काहीतरी तुमच्या आत्म्याचा विकास करू शकता. तर ती शांतता खूप जास्त महत्वाची आहे. सो येथे तुम्ही जो काही निर्णय घेणार आहात तो तुमच्या स्वतःच्या सेल्फसाठी तर चांगलाच हवा आहे, परंतु त्यामध्ये आपल्याला कोणाचं नुकसानही करायचं नाही. सो येथे डिव्हाइन तुम्हाला अशा प्रकारचा एक चांगला मार्ग देताना दिसून येत आहे. पॉझिटिव्ह मार्ग तुमच्याकडे येत आहे, जजमेंट तुमच्याकडे येत आहे, जे तुमच्यासाठी आणि मे बी तुमच्या फॅमिलीसाठीही येथे आपल्याला दिसून येत आहे. सो नक्कीच खूप चांगला संदेश आहे हा. Divine energies are protecting you आणि जजमेंट सुद्धा तुम्हाला येथे मिळताना दिसून येत आहे. जे काही मेंटल टॉर्चर तुम्ही सहन केलेले, जे काही फिजिकल पेन तुम्ही सहन केलेलं आहे, जे की असू शकतं आपले काही कार्मिक कनेक्शन्स होते, आपले काही कार्मिक रिलेशनशिप होते किंवा आपला कर्मा राहिलेला होता त्यांच्यासोबत, त्यामुळे आपण सहन केले. परंतु आता हे जे काही सहनशक्तीचा कालावधी आहे तो संपलेला आहे आणि जजमेंट न्याय तुमच्याकडे येताना आपल्याला दिसून येत आहे. <coughs> त्याचबरोबर क्लॅरिटी, तुम्हाला हळूहळू क्लॅरिटी मिळताना दिसून येत आहे. क्लॅरिटी कशाच्या संदर्भात?
मे बी पॉझिटिव्हच आपण राहतो सतत की नाही असं केलं म्हणजे आपण चांगलं राहिलं पाहिजे, पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे, सतत आपण positive. But always we cannot be stay in positive state. आपण ऑलवेज सकारात्मक विचारामध्ये राहू शकत नाही. तर कधी कधी आपल्याला दोन्ही बाजूचा विचार करून आपल्याला क्लॅरिटी मिळवणं गरजेचं असतं. क्लॅरिटी, स्पष्टता मिळणं गरजेचं आहे की आपल्यासाठी नेमकं काय योग्य आहे, आपण काय एवढं सहन करत आहोत, आपल्या बाबतीमध्ये असं का घडत आहे, याला आपलंच काहीतरी कारणीभूत आहे का, किंवा त्या व्यक्तीची काही चूक नाहीये का किंवा आहे का, ह्या बाबतीमध्ये सगळ्या बाबतीत तडजोड करून किंवा पडताळून पाहून क्लॅरिटी मिळवून आपल्याला योग्य तो निर्णय डिव्हाइन देण्याच्या तयारीमध्ये आहे. सो तुम्हाला क्लॅरिटी मिळत आहे, जजमेंट मिळत आहे, सो don't वरी. त्याचबरोबर कोणाशी तरी तुमच्या भावना तुम्ही शेअर करणार आहात भविष्यामध्ये, इथे दिसून येत आहे. सिक्स ऑफ कपचं कार्ड, मे बी तुमची मोठी बहीण आहे, मोठा भाऊ आहे, लहान बहीण आहे, लहान भाऊ आहे, तुमचं फ्रेंड सर्कल आहे, तुमचा मित्र आहे, कुणी आहे, त्यांच्याकडं तुम्ही काहीतरी शेअर करताना इथे दिसून येत आहे. मे बी कसं होतं, आपण कधी कधी दुसऱ्यांना जेव्हा सांगतो ना त्यावेळेस जेव्हा आपण सांगत असतो त्यांच्याकडून आपण उत्तर मिळवत असतो की असं केलं तर काय होईल, तसं केलं तर काय होईल, माझ्या जीवनात असं काय आहे, हे काय आहे, मी योग्य आहे का, मी चुकीचे आहे का, I am on right path, I am on right path or wrong path. आपण जेव्हा असे असे प्रश्न विचारत असतो तेव्हा आतूनच आपल्याला एक क्लॅरिटी मिळत असते. आपल्याला एक आपल्याच प्रश्नाचं उत्तर आपणच देत असतो, दुसरे नसतात देत, आपणच आपल्या प्रश्नांना उत्तर देत असतो आणि त्याच वेळेस आपल्याला सोल्युशन दिलं जातं. सो इथे divine guide you, someone is coming towards you, कोणीतरी तुमच्याकडे येत आहे काहीतरी क्लेरिफिकेशन घेऊन किंवा तुम्हाला ह्या परिस्थितीतून बाहेर काढण्यासाठी किंवा तुम्हाला असा काहीतरी मार्ग दाखवण्यासाठी, जेणेकरून तुमच्या मनाला शांतता मिळेल, जेणेकरून तुम्हाला पीस मिळेल, आनंद मिळेल. मे बी ते तुमचं फ्रेंड असू शकतं, जुना असू शकतं, नवीन असू शकतं, ऑनलाईन असू शकतं किंवा ऑनलाईनच असण्याची शक्यता इथे दिसून येत आहे. Because page of वॉन्ड्सचं कार्ड इथे इंडिकेट करत आहे someone is online friend, maybe तुमची मैत्रीण असेल कुठली तरी किंवा सोशल मीडियावरती व्हॉट्सअपवरती कनेक्टेड आहात तुम्ही, त्या व्यक्ती थ्रू तुम्हाला काही ना काहीतरी इथे क्लॅरिटी मिळताना आपल्याला दिसून येत आहे आणि पॉझिटिव्ह वेने ती होताना आपल्याला इथे दिसून येत आहे. बर्डन मुक्त तुम्ही होत आहात. बर्डन घेतलंय तुम्ही खूप जास्त ह्या गोष्टीचं की कन्फ्युजन मधून कसं बाहेर पडू, कसं होईल, तर गो अहेड, पुढे जे काय आहे ते चांगलंच होणार आहे, तुमच्यासाठी पॉझिटिव्हच होणार आहे, सकारात्मकच होणार आहे. थोडंसं कुठलाही नवीन कार्य सुरू करताना आपल्याला त्रास होतो, परंतु येथे डिवाइनशी कनेक्टेड राहा, नामजप करत राहा, जे तुम्ही करत आहात सध्या ते करत राहा. हे बघा, मी कधी कधी तुम्हाला सांगते पण माझ्याच्याने नाही होत. कधी कधी मला खूप असं कधी कधी होतं की नामजप होत नाही, तर कधी कधी कंटाळा पण येतो आणि कधी कधी आपल्याला वेळ पण नसतो. सो अशा वेळेस आपण सततच म्हणजे आपण नाही आपल्याला बसता आलं एका ठिकाणी, समजा आता मला नसतो वेळ, सो मी सतत माझं नामजप चालू असतं, शिव शिव, म्हणजे माझ्या मनातच सुरू असतं. सो आपण एकदा सवय लावली ना तर आपण केलं नाही केलं आपल्या श्वासांबरोबरच ते नामजप होत राहतं. तर त्याला कुठला तरी जप म्हणतात, अजपा जप म्हणतात, तर तो तुम्ही करत राहा. म्हणजे सतत म्हणायचं, बोलायचंच नाही दुसरं काहीतरी. सो एका जागेवर बसून जर आपल्याला टाइम नसेल मिळत तर असंही तुम्ही करू शकता. शेवटी देवाचं नाव घेणं महत्वाचं आहे. आणि मन जे आहे, मन त्याला कुठल्या तरी साखळीला आपल्याला बांधावंच लागतं, त्याशिवाय ते शांत बसतच नाही. असं म्हणतात खूप जास्त मेडिटेशन केल्याने मन शांत होतं, बट नाही, मी खूप प्रयत्न केलेला आहे, मन शांत होत नाही. मन एक पाणी आहे, पाणी सतत सतत त्याच्यावरती लहरे येत राहणार आहेत, लाटा येत राहणार आहेत, त्यामुळे ते काही कधी शांत होणारच नाहीये. त्यामुळे आपल्यालाच त्या मनाला कोणाशी तरी बांधून टाकावं लागणार. सो नामजपाशी तुम्ही बांधू शकता, it's a good पर्याय, ऑप्शन. <laughs> सो नक्कीच भविष्यामध्ये आपल्याला पॉझिटिव्हिटी तुमच्याकडे येताना दिसून येत आहे, क्लॅरिटी मिळत आहे, पॉझिटिव्हिटी मिळत आहे, जजमेंट मिळत आहे. आणखीन काय पाहिजे? द वर्ल्डचं card, your wish will be complete. तुमचं जे काही स्वप्न आहे, जे तुम्ही ठरवलेलं आहे, नाही मी हे करणार आहे, माझ्याकडून हे होणार आहे, किंवा मला आता ह्या परिस्थितीमध्ये जास्त दिवस राहायचं नाहीये, तर तुम्हाला जे काही तुमचं स्वप्न आहे ते कंप्लीट होताना येथे दिसून येत आहे. You have build strong boundaries around you. तुमच्या आजूबाजूला तुम्ही स्ट्रॉंग बाउंड्रीज अराउंड तयार करताना दिसून येत आहे. आणि व्हाय का होत आहे हे? Because you have a big soul purpose. तर तुमच्याकडे एक मोठं तुमचं आत्म्याचं कार्य येताना आपल्याला दिसून येत आहे. एखादं नवीन क्रिएटिव्ह कार्य करताना तुम्ही दिसून येत आहात. बिझनेसच्या रिलेटेड असू शकतं, असं कार्य तुम्ही भविष्यामध्ये करताना दिसून येत आहे. सो मिळून मिसळून असं एखादं नवीन काहीतरी, एखादं शॉप म्हणा किंवा एखादं बिझनेस किंवा मे बी स्वयंसेवी संघटना किंवा काहीतरी समाजकार्य करताना तुम्ही येथे दिसून येत आहात, ज्यामधून लोकांची काही ना काहीतरी हेल्प होईल असं एक कार्य तुम्हाला करायचं आहे आणि ते तुमच्यापर्यंत येत आहे. यामध्ये तुम्हाला सक्सेसही खूप जास्त मिळताना आपल्याला दिसून येत आहे. पॉझिटिव्ह वेने तुमच्या जीवनामध्ये कार्य <clears throat> करताना तुम्ही दिसून येत आहात. हे जे काही निर्णय तुम्ही घेण्याच्या विचारामध्ये आहात तो तुमच्यासाठी फलदायी ठरत आहे आणि माता महालक्ष्मीचा तुम्हाला आशीर्वाद येथे मिळत आहे, आई तुळजा भवानीचा तुम्हाला आशीर्वाद मिळत आहे, जे कोणी तुमचे कुलदेवता आहेत त्यांचा तुम्हाला आशीर्वाद मिळत आहे, धन तुमच्याकडे येत आहे. सो जो काही तुम्ही सध्या निर्णय घेण्याच्या विचारात आहात तर तो तुम्ही घेऊ शकता, कारण की तो तुमच्यासाठी पॉझिटिव्हिटी घेऊन येत आहे. एक एनर्जी तुमच्यामध्ये डेव्हलप करताना आपल्याला येथे दिसून येत. काय होईल काय नाही होईल ह्याचा जास्त विचार करू नका, शांत मनाने फक्त तुम्हाला निर्णय चूज करायचा आहे. त्याच्यानंतर शेवटी कोणताही निर्णय घेतला तर त्याचे काही ना काहीतरी बॅड इफेक्ट असतात, गुड इफेक्ट असतात. तर आपल्याला तो दोन्हीचाही निर्णय जो काय आपल्याला वाटतं की आपण जर असं करतोय तर ते थोडं सोशल कंडिशनिंगच्या बाहेर आहे किंवा असू शकतं आपल्या फॅमिलीमध्ये कोणी केलेलं नाही. सो आपल्या मनामध्ये पण एक प्रकारे असं आपल्याला रोखलं जातं, आपलं मन सुद्धा म्हणतं नको नको हे करायला. बाहेरून सुद्धा आपल्याला असं कोणीतरी सांगत असतं नको नको हे करायला, तुला त्रास होईल, असं होईल तसं. बट तुमचं जर ठरलंय ना तर तुम्हाला त्यामध्ये विचार करण्याची काही गरज नाही. उलट जे कोणी काय म्हणतात त्यांचंच तुम्ही ते काही विचार आहेत ते जास्त तुमच्या त्या विचारामध्ये येऊ देऊ नका, त्याचाच तुम्हाला वापर करून पुढं जायचं आहे. तुमची मॅनिफेस्टेशन जी विश आहे ती डिवाइन येथे कंप्लीट करताना दिसून येत आहे. So it's a very big card, major arcana card, the magician. So claim this reading. So कन्फ्युजनच्या बाहेर तुम्ही येत आहात, क्लॅरिटी तुम्हाला मिळत आहे, डिवाइन तुमच्याकडे इन्फायनाईट क्षमता तुमच्यामध्ये आत्मसात तुम्ही करत आहात. सो कुठल्याही निर्णयाला घाबरू नका, कुठल्याही कन्फ्युजनच्या जास्त ओव्हर थिंकिंगच्या एनर्जीमध्ये जाऊन स्वतःचं मेंटल हेल्थ खराब करून घेऊ नका, कारण की तुमच्याकडे सेलिब्रेशन येत आहे. So claim this reading, big big celebration. So I hope he reading तुमच्या फॅमिली लाईफशी निगडीत होती, तुमच्या आर्थिक जीवनाशी निगडीत होती, तुमच्या फायनान्शियल जीवनाशी निगडीत होती, तुमच्या रिलेशनशिपच्या संदर्भात निगडीत होती. Because आत्ताच काही लोकांच्या जीवनामध्ये टॉवर मुवमेंट येऊन गेलेला आहे, तर हा पण रिव्हर्स होत आहे. शत्रू विजयी, शत्रू निघून जात आहे, तुम्ही विजयी पताका घेत आहात आणि तुम्ही तुमच्या जीवनामध्ये येथे दिसून येत आहात. जी काही अडचण आहे, जे काही दुःख आहे, जे खूप दिवसापासून तुम्ही सहन केलं, तुमच्या फॅमिली ट्रीमध्ये अनेक लोकांनी हे सहन केलं, पण तुम्ही सहन करणार नाही, कारण की तुमच्यामध्ये ती क्षमता येथे आपल्याला दिसून येत आहे. शत्रूंवरती विजय मिळवण्याची, कन्फ्युजन मधून तुम्ही बाहेर पडत आहात. हे दोन रस्ते नाहीये, तर तुमचा आत्माच तुमच्या जीवनाचा सारथी आहे आणि तोच तुम्हाला योग्य तो मार्ग येथे दाखवताना दिसून येत आहे. सो क्लायमेट दिस रीडिंग, कन्फ्युजन मध्ये राहू नका, पॉझिटिव्ह निगेटिव्हचा जास्त विचार करायचा नाही, स्थिर व्हायचं आहे. So thank you so much इथपर्यंत व्हिडिओ पाहिलात. मे बी he new मूनची एनर्जी 1-2 दिवस राहणार आहे, त्यामुळे तुम्हाला हे असे कन्फ्युजन, टेन्शन, त्रास मे बी असू शकतं, काहींना क्राईम एनर्जी, डिप्रेशन, थोडंसं दबाव आल्यासारखं काहींना होऊ शकतं, काही पॉझिटिव्हिटीमध्ये सुद्धा जाऊ शकतात. ही एनर्जी आहे. सो ज्यांची जशा प्रमाणात असेल तशा प्रमाणात ती वाढताना आपल्याला इथे दिसून येत आहे. परंतु after this all situation, all effect, तर तुम्ही रिलीफ फील करताना दिसून येत आहे. तर ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. त्याचबरोबर ज्यांना पर्सनल रीडिंग हवे आहे, काउन्सिलिंग हवं आहे, त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्टही करायचा आहे. परंतु 23 तारखेला माझे पेपर आहेत, सो तुम्हाला रीडिंग त्याच्यानंतरच मी देणार आहे. सो thank you, धन्यवाद. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, जय शिवशक्ती.